रिवाला ना बाहेर फिरण्याची खूप सवय लागलेली. म्हणजे मी ती जेव्हा माझ्या पोटामध्ये होते तेव्हा, म्हणजे मी जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा ती मी कंटिन्यू 9 महिन्यापर्यंत जॉब केलेली मेडिकलचं. त्यामुळं मला त्या दरम्यान ट्रॅव्हलिंग करण्यात येत होती आणि त्यामुळं ती जेव्हा म्हणजे असं बाहेर फिरायचं जेव्हा आता समजायला लागलं तेव्हा तिला कंटिन्यू बाहेर फिरायला पाहिजे असतं. म्हणजे ती इतकी चिडचिड करायला लागती ना, म्हणजे तिला असं थोडंसं तरी बाहेर असं वातावरणात नेलं पाहिजे. म्हणजे मी डेली तर तिला मेडिकलला घेऊनच जाते, तरी पण आज राहुल घरीच होता. म्हणजे आज थोडंसं क्लायमेट पण वेदर पण थोडंसं छान होतं आणि पावसाचं पण वातावरण होतं आणि हॉटेल पण काही कारणास्तव बंद होतं. त्यामुळं म्हणलं चला काय करावं, तर राहुल म्हणला चला आज तुम्हाला मी गार्डनला फिरायला घेऊन जातो. आणि रिवा जशी झाली आहे जास्त करून गार्डनला खूप कमी जाण्यात आले. म्हणजे काहीतरी शॉपिंग करायची असेल या मॉलमध्ये जायचं असेल या काही घ्यायचं असेल तरच आम्हाला बाहेर जाण्यात आले. पण गार्डनला कधी स्पेशल तिलाच फिरायला न्यावं असं कधी झालं नाही. आणि जेमतेम म्हणलं तर तेव्हा तिला समजत पण नव्हतं आणि तेव्हा घेऊन पण काही समजायचं म्हणलं तर फ्रेश वाटल्यानंतर लहान बाळाचं जे ब्रेन असतं ते डेव्हलप व्हायला लागतं, पण थोडंफार समजणं पण इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं ती आता थोडंसं समजू लागली, म्हणजे समजायला म्हणजे खूपच ॲक्टिव्ह झाली, भयानक लेवल ॲक्टिव्ह झाली. त्यामुळं तिला मग आम्ही घेऊन गेलो, गार्डन जवळच आहे बीटवाईजपाशी. मग तिथं गार्डनला घेऊन गेलो. मग तिथे आम्ही तिला घसरगुंडीवर ठेवलं, तर अशी घाबरायला लागली, विचारूच नका. तोंड तर बघा कशी केली आहे. मग आम्ही पुन्हा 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 तिला हे ट्राय केलं, पण ती काही ऐकतच नव्हती, म्हणजे सोडतच नव्हती लिटरली. म्हणजे तिला असं काहीतरी नवीन दिसत होतं. आणि हे मुलगा कोण आहे मला माहिती नाही, पण तो सतत सतत माझ्याकडे येत होता. काय माहिती काय अट्रॅक्शन होतं, पण सारखं तो माझ्याकडे यायचा. मग तिथून आम्ही पुढंच असं झुला वगैरे होता, म्हणजे त्या त्या मुलाला त्याच्या आईकडे सोपवलं, म्हणलं घ्या तुम्ही, म्हणजे मला रिस्क नको बिनकामाची, म्हणजे ओळख नाही ना आणि उगाच काहीतरी झालं वगैरे तर. आणि असं पण दुसऱ्यांचे बाळ मी कॅरी करते असं काही नाही, पण ओळखच नाही तर काय करणार ना. मग झुला घेतला, झुल्यावर मी आणि रिवा बसलो, कारण रिवा खूपच घाबरत होती. मग रिवा नंतर एकट्याने ट्राय केली, बघा किती छान, म्हणजे ते मोठा झोका असतो ना गावाकडला, उभा टाकून घ्यायचा, लिटरली ती तशीच थांबली. मग मला आयडिया सुचली, म्हणलं तुला अशीच थांबवते आणि मी पाठीमागून थोडंसं धरून पुश करते. आणि ती अशी गच्च धरली होती ना तिला, त्याला त्या झोक्याला, अरे बापरे. आणि ती इतकी स्ट्रॉंग आहे ना, तुम्ही तिला कोणतंही पेन असेल या कशाचं बी डब्बा असेल तर ढक्कन काढायला फिरवायचं जरी ढक्कन असेल, लिटरली ती अशी जोर लावून बाजूला काढते ना, अरे बापरे, खूप स्ट्रॉंग आहे ती. आणि अशी एखादी गोष्ट अशी गच्च जर पकडली ना, इम्पॉसिबल तिच्या हातातून काढणं, एवढी स्ट्रॉंग आहे ते. आणि हे याला काय म्हणतात माझ्या लक्षात नाही आहे. आम्ही खालीवरती करण्यासाठी तिच्यावर बसलेलं, पण राहुल म्हणला, राहुल म्हणत होता, नाही हकालून देतील आपल्याला, नको हे करायला. असे ॲज युजल त्याचे तिथं कारणं सुरूच होते, ते हमेशाच आहे त्याचं. मग मी उठले आणि त्याच्या हातानंच त्याला पुश करायला सांगितलं खाली. तरी पण रिवा तिथे पण घाबरू लागली आणि तिच्यासाठी ते नवीन सगळं वातावरण होतं, त्यामुळे ते थोडंसं काय माहिती थोडंसं नाराज नाराजच राहत होती. नाहीतर घरी अशी तर खूप ॲक्टिव्ह असते. आणि रिवाला आम्ही खाली ठेवत होतो, रिवा पट्टुमण्या उठायची आणि वर राहुलच्या अंगाला जाऊन चिटकून बसायची. बघा ना कशी गोंद चिटकल्यासारखं चिटकून बसते, म्हणजे लिटरली ती हातसुद्धा लावू देत नव्हती खाली. आणि आम्ही चावी टाकायची, तिला घेऊन यायला लावायचं, ती घ्यायची पट्टुमण्या वरती येऊन बसायची, म्हणजे ती खाली काय बसलीच नाही. आणि म्हणजे ती काय म्हणतात तिला इतकं ते आणि तसं म्हणलं तर खाली ते गवत पण असे होते आणि ते खूप पायाला त्याचे टोचत पण होते, त्यामुळे पण ते तशीच करायचे. आणि लगेच तिथे थोडंसं बसले नाही तोपर्यंत पाऊस यायला सुरू झाला. मग काय आम्ही तिथून उठलो आणि तिथेच योगासाठी जे असतं ना रूम हे केलेलं स्टँड वगैरे तिथेच बसलो आम्ही. मग तिथून वगैरे म्हणलं आता चला, पाऊस वाढण्यापेक्षा ठीक आहे म्हणलं. मग रिवाला मी सगळं असं पांघरून घेतलं. <laughs> ती ठेवत नाही, ती अशी थोडीशी असेल तर ठेवत नाही, तिला पूर्ण जर झाकून घेतलं ना तिला आवडतं त्याच्यातून पाहायला, त्यामुळे मी तिला पूर्ण झाकून घेतले. तसं मी थर्सडेला आणि सॅटर्डेलाच आम्ही हे करतो बाजार, पण इथे लवकरच स्वस्त होतं त्यामुळे तिथेच केलं.